हर हर महादेव. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड पुण्यनगरीमध्ये मी आपल्या सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करीतो. प्रथमतः तुम्हाला मी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे शुभम सुधाकर राईलकर. मी राजधानी रायगडाच्या पायथ्याशी पायथ्याशी असणाऱ्या रायगड वाडीगाव इथला रहिवासी आहे बघा. राजधानी रायगडावरती मला गाईड काम करून सात वर्ष झालेले आहेत. आज आपण रायगड किल्ला पाहणार आहोत. रायगड किल्ला याच्या आधी पाहिला असेल अथवा नसेल सुद्धा तुम्ही, पण आज आपण रायगड किल्ला प्राथमिकता पाहणार आहोत. हा रायगड किल्ला पाहायचं म्हटलं की दोन दिवस सुद्धा पुरत नाही, कारण रायगड पायथ्यातून आता बाराशे एकरामध्ये बघा, शंभर एकराचं वरती तुम्हाला प्लेन पठार पाहायला मिळतो. या राजधानी रायगडाची समुद्र सपाटीपासून हाईट पाहिली तर दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे बघा. किल्ल्याच्या पायथ्यापासून किल्ल्याच्या माथ्यापर्यंत किल्ल्याची हाईट आहे तेराशे पंच्याहत्तर फूट बघा. म्हणजे आपण सर्व आता तेराशे पंच्याहत्तर फुटावरती जाणार आहोत बघा. या रायगडाचा पहिलेचा मूळ होता रायरीचा डोंगर आणि या रायरीचा डोंगर जावळी खोऱ्यात मोडला जायचा. आता मराठ्यांनी सर्व काही करावं, मंदिरं बघावी, अष्टविनायक करावी, पंढरीची वारी करावी, चार धाम करावे, पण आयुष्यामध्ये एकदा तरी रायगड वारी देखील केली पाहिजे बघा. या रायगडावरती आल्याच्या नंतर या रायगडाची माती एकदा तरी आपल्या कपाळी लावलीच पाहिजे बघा. आणि रायगडावर येऊन राजांच्या शिवसमाधीच्या पुढे नतमस्तक झालंच पाहिजे बघा आणि आपलं जीवन सार्थक केलं पाहिजे बघा. आज आपण रायगड किल्ला पाहणार आहोत. या रायगड किल्ल्याचा अति महत्वाचा भाग म्हणजे बालेकिल्ला पाहणार आहोत. आता बालेकिल्ला म्हणजे तरी काय, तर किल्ल्यामध्ये किल्ला असतो त्याला बालेकिल्ला म्हणतात. कारण जोपर्यंत शत्रू बालेकिल्ला घेत नाही तोपर्यंत त्यांनी किल्ला घेतलाच नाही बघा. कारण बालेकिल्ल्यामध्ये महाराज, राणी वसाहत, अष्टप्रधान मंत्रिमंडळ, अर्थात जी कोणी व्हीआयपी लोक असतात ती बालेकिल्ल्यामध्ये राहत असतात बघा. या रायगडाचा पहिल्याचा मूळ होता रायरीचा डोंगर. पण रायरीच्या डोंगराच्या अगोदर या रायगडाला अनेक नावांनी ओळखला जायचा. जम्बूदीप, इस्लामगड, तनस, रासिवटा, पूर्वेकडे जिब्राल्टर, रायगिरी, बदिनो, रासीवटा, तनस या नावाने रायगड ओळखला जायचा. राजाने घेण्याच्या अगोदर त्या डोंगराचं नाव होतं रायरीचा डोंगर आणि या रायरीचा डोंगर जावळी खोऱ्यात मोडला जायचा. आता जावळीचं खोरं म्हणजे तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असेल. प्रतापगडाचं पण मूळ नाव वेगळं होतं, भोरप्याचा डोंगर. जेव्हा राजाने अफजल खानाचं वध केलं तेव्हा त्याचं नामांतर झालं प्रतापगड. मग प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेस कोकण दिव्यापर्यंत हा जो काही मध्यंतरी भूभाग व्यापलेला आहे ना, या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जायचं. पण या जावळीच्या खोऱ्यावर एक म्हण म्हटली जायची, जर का तुम्ही तुमच्या केसातली उजर का काढून अस्वलीच्या केसामध्ये सोडली अहो ती देखील सापडेल, पण या जावळी प्रांतात सोडलेला चार पायचा मोकड बल्लाडे जर तुम्ही हत्ती सोडलात ना, हत्ती तुम्हाला सापडणार नाही. म्हणजे कल्पना करा किती घनदाट दाटीचं जंगल असेल बघा. या दाटीच्या जंगलात असताना आपला रायरीचा डोंगर बघा, कारण दुपारच्या सूर्याचे किरण या जमिनीपर्यंत पोचायचे नाही. एवढ्या दाटीच्या जंगलात असताना आपला रायरीचा डोंगर. मराठ्यांची पहिली राजधानी ही पुण्यामध्ये आहे. राजगड किल्ला सर्वांनी पाहिला असेल, ही मराठ्यांची पहिली राजधानी, जिथून छत्रपती शिवाजी महाराजांनी सव्वीस वर्ष राज्यकारभार पाहिला. वाढता स्वराज्य वाढू लागला, आपल्या राजाने आपली राजधानी अपुरी पडू लागली. मग राजांची नजर गेली त्या कोकणामध्ये, जावळी प्रांतामध्ये, या रायरीच्या डोंगरावर. आणि राजे पंतास विचारतात की पंत, ही रायरी कोणाची आहे? तर पंत काय म्हणतात, राज रायरी आपलीच आहे. अहो marathi सरदार चंद्र मोरे यांचे आहे. हे मोरे marathi सरदार होते, पण आदिलशहाच्या दरबारात चाकरी करायचे. आता त्यांना असं वाटायचं की आपण आदिलशहाचे सरदार, आपली बरोबरी करणार तरी कोण?
या जावळी प्रांताचे राजे समजायचे. मग राजाने काय केलं तर राजगड वरून या जावळीच्या खोऱ्यामध्ये मोऱ्याने एक प्रेमाचं पत्र पाठवलं. त्या पत्रात लिहितात की जावळीचे मोरे, अहो जावळीचे मोरे, तुम्ही तर आपल्यात, आपण दोघं देखील मराठे आहोत, आपण दोघं मराठे एकत्र येऊन एक हिंदवी स्वराज्य साम्राज्य उभं करू. पण मोरे खूपच गर्विष्ठ आणि उर्मट स्वभावाचे होते. राजानं उलट पत्र पुन्हा राजगडावरती पाठवलं. अहो त्या पत्रात लिहितात की तुम्ही केव्हा झालात राजे, स्वतःला राजे समजून घेणारे तुम्ही कोण? खरे जावळी प्रांताचे राजे आम्ही आहोत. याला जावळी तर जाळ गवळी, उद्याच्याच असेल आजच या, तुमच्यासाठी आमचा दारुगोळा तोफखाना आम्ही सज्ज ठेवतो. आणि राजाने युद्धाचं आवाहन केलं होतं. आपल्या राजांना संताप आला. राजाने एकशे चव्वेचाळीस निवडक मावळे निवडले, त्या जावळी प्रांतावरती आक्रमणास पाठवले. या जावळी प्रांताला तीन महिन्याचा वेढा होता. त्या तीन महिन्याच्या वेळामध्ये जावळीच्या चंद्रा मोरेंचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकड्यांच्या हस्ते वध झाला. आता मोरेंना असं वाटलं राजा देखील आता आपला वध करतील. ते घाबरले, या रायरीच्या आश्रयाला आले. प्रामुख्याने पंधरा मे सोळाशे छप्पन ला राजाने ते शरण गेले. आपले राजे जो शरण येईल त्याला मरण द्यायचे नाही. मग पंधरा मे सोळाशे छप्पन ला हा जो रायरीचा जो डोंगर होता ना, हा प्रामुख्याने राजांच्या ताब्यामध्ये आला. येताच राजे प्रथमतः रायरीच्या पाण्याकरती आले होते. येताच राजाने रायगडाला एक सोळा किलोमीटरची प्रदक्षिणा मारली. आज देखील शिवभक्त रायगडाला सोळा किलोमीटरची प्रदक्षिणा मारता. आज तुम्ही आणि आम्ही देखील मारू शकतो. सात तासाचा कालावधी लागतो. कारण तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या एक मनामध्ये प्रश्न पडला असेल की महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट गडकोट आहे, मग राजाने राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? या राजधानीचा दर्जा रायगडाच का दिला? हा मनामध्ये सर्वांचा प्रश्न पडला असेल. पहिली गोष्ट, राजधानी रायगडापासून समुद्र दर्याकिनारा जवळ पडतो. श्रीवर्धन आलं, दापोली आलं, हरिहरेश्वर आलं, म्हणजे रायगडवरून तुम्हाला दर्याकिनाऱ्यावरती पण रक्षण करता येतं. सध्या इंडियन नेव्ही राजांना गॉड ऑफ फादर मानते, कारण दर्याकिनाऱ्यावरती रक्षण कसं करावं हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. एकमेव कारण म्हणजे दर्याकिनाऱ्यावरती पण तुम्हाला रक्षण करता येईल. दुसरं कारण, हे रायगडाला चौबाजू सह्याद्रीच्या रांगाने सह्याद्रीच्या पर्वताने वेढलेलं आहे बघा. पण रायगडाचं वैशिष्ट्य असं आहे ना की कुठल्याही सह्याद्रीची रांग किंवा कुठलाही सह्याद्रीचा पर्वत रायगडाला जॉईन किंवा कनेक्शन पाहायला मिळत नाही. जणू की गुलाबाच्या कळीपासून एक फुलका उमग पावतो ना, हा रायगड देखील एखाद्या खडकापासून उमग पावलेला आहे बघा. या रायरीला पाहताच राजाच्या तोंडून काय उद्गार निघाले होते. राजे काय म्हणतात की राजा खासा राजा खासा जाऊनी पाहता गड हा बहुत चकोट, चौतर पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पैजणे कालीकडावर गवत उगवत नाही, धोंडा तासी वेकच आहे, दौलताबाद पृथ्वीवरी चकोट करा उंचीने थोडका, हा रायगड दौलताबादून दशगुणी उंच, असे देखून राजे संतुष्ट झाले आणि म्हणाले तख्ताच जागा आज गड करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजधानीसाठी निवड करण्यात आली, रायरीचं नामांतर रायगड करण्यात आलं. आता राजाने ह्या रायरीच्या डोंगराची राजधानीसाठी निवड करण्यात आली, रायरीचं नामांतर रायगड करण्यात आलं. पण राजाने फक्त डोंगर घेतला होता, याच्यावर बांधकाम होती का हो? बांधकाम काही नव्हती. या बांधकाम खात्याचे प्रमुख होते आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
चौदा वर्षामध्ये हिरोजीने हा रायगड बांधला. या चौदा वर्षात हिरोजीने गडावर बांधलं काय, तर भल्या मोठ्या साडेतीनशे इमारती बांधल्या, चौऱ्याऐंशी पांचच्या टाक्या बांधल्या आणि अकरा मोठी मोठी तलाव गडावर बांधण्यात आली. बघा आता जे शिवभक्त रोपे केबल करण्या अवघ्या चार मिनिटांमध्ये रायगडाच्या माथ्यावरती जातात ना, या रायगडाचं महत्व कळत नाही. अहो जे शिवभक्त पायी मार्गाने गडावरती जातात, साडेतीन किलोमीटर रस्ता, दोन हजार पायऱ्या, डोक्याचा घाम पायाच्या नखाला पोहोचत नाही, रायगडाचं महत्व देखील कळत नाही. आज आपण दोन हजार पायऱ्या चढून जाणार आहोत गडावरती, डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत घामी घुम घामून जाणार आहोत. जाताना पाण्याची बॉटल आमच्या हातामध्ये असेल. जेव्हा आपण गडाच्या माथ्यावरती जाल, गडाची वैभवता पाहाल, बांधकामं पाहाल, तेव्हा तुमच्या मनात पहिला पडणारा प्रश्न असा असेल ना की आज आम्ही दोन पायाचा माणूस रायगडावरती जाताना आमच्या हातात पाण्याची बॉटल नाही तर आम्ही जमून गेलो. मग गडावरती गेल्यानंतर साडेतीनशे इमारतींचा जो दगड आहे ना बांधकामाला वापरलेला, तो पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल आज आम्ही दोन पायाचा माणूस एवढा दमून गेलो, म्हणजे राजाने एवढा मोठा दगड जो आहे हा खालून वरती तरी नेला तरी कसा? राजाने दगड खालून वरती नेलाच नाही, कारण शक्य होतं का हो? शक्यच नव्हतं. राजाने राजधानी रायगडाचा दगड रायगडाच्या बांधकामाला वापरला. जे स्वदेश फाउंडेशन आपल्या गावागावामध्ये एक योजना राबवते की पाणी अडवा पाणी जिरवा, ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांची होती. कारण याच राजधानी रायगडावर चौऱ्याऐंशी पाचशे टक्के अकरा तलाव खोदण्यात आले. टाकी आणि तलाव खोदताना जो दगड निघाला त्यातून इमारती बांधण्यात आल्या. म्हणजे केलं काय, खड्डे खोदले, खड्ड्यात पाणी साचलं, पाण्याचा उपयोग पिण्यासाठी केला, खड्ड्यातून जो दगड निघाला त्यातून इमारती बांधून झाल्या. पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाला. एका तीरमध्ये दोन पक्षी मारले. बघा तुम्ही तुमचं घर बांधता, वापरता काय हो? सिमेंट, वाळू, रेती. मग हिरोजीनी या रायगडाच्या बांधकामामध्ये काय वापरलेलं आहे? गुळ, चुन आणि सिस वापरून रायगडाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. बघा अहो नुसतं रायगडाचं बांधकाम नाही केलं तर राजे म्हटले होते की हिरोजी बाहेर नसावा, आपण आपली राजधानी आलो होतोय, तर रायगडाचं बेलाद आणि बुलंद असा बांधकाम झाला पाहिजे. हो राज, आम्ही रायगडाचं बेलाद आणि बुलंद असा बांधकाम करणार. हा रायगड बांधून झाला. राजाने हिरोजीला विच-, हिरोजी राजे हिरोजीला विचारतात की हिरोजी, या चौदा वर्षामध्ये अभ्येद्य एवढा मोठा तुम्ही रायगड बांधलात, मग रायगडाची गॅरंटी काय, हा किती वेळ टिकेल? जर का तुम्ही तुमच्या आर्किटेक्टला खिशातनं सत्तर लाख रुपये काढून देता, घर बांधण्यासाठी सांगता, घर बांधून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही आर्किटेक्टकडे जाता की बाबा माझं सत्तर लाखाचं घर तर बांधून तुम्ही पूर्ण केलं, घराची गॅरंटी दे, देतो का तुम्हाला तो? मान खाली घालतो. म्हणजे तुमच्या खिशातले पैसे घालून तुम्हाला गॅरंटी मिळते का हो आजकाल? नाही मिळत. मग कल्पना करा, साडेतीनशे वर्षापूर्वी हिरोजीने या रायगडाचं गॅरंटी पत्र देण्यात आलेलं आहे. पत्राच्या लाच्या ओळीत उल्लेख केलेला आहे, यावर चंद्र दिवा करो. जोपर्यंत या पृथ्वी तलावरती सूर्य, तारे, चंद्र जोपर्यंत अबाधित आहेत तोपर्यंत गडावरची आम्ही साडेतीनशे इमारती, चौऱ्याऐंशी माझ्या टाक्या आणि अकरा तलाव जे काही बांधकामं केलेली आहेत तशी तशी तुम्हाला गडावरती पाहायला मिळते. पण आज गडावरती गेल्यानंतर आहे ना दादानो, आज आपल्याला दगडी बांधकामं पाहायला मिळते. पण दगडी बांधकामाच्या वरती काय होतं की नव्हतं हा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल. कारण राजांच्या काळामध्ये त्या दगडी बांधकामाच्या वरती लाकडी सागवणी बांधकाम होती. सागवणी छप्पर होतं, छप्परावरती कुंभाराने घडवलेल्या कुमण्याची कौलं, आतमध्ये पैठणी, मखमली कापडं आणि स्मशान दिवे पेटवण्यात आले होते. अहो, एक डोळ्यासमोर नाही रायगडाची वैभवता काय असेल. याच राजधानी रायगडवरून छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा वर्ष राज्यकारभार पाहिला. त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी नऊ वर्ष, त्यानंतर सतराशे तेहतीस ला गडावरती पेशवाई सत्ता आली. थोरले बाजीराव पेशवे आले. सतराशे तेहतीस ते अठराशे अठरा पर्यंत पेशव्यांनी सत्ता चालवली आणि दहा मे अठराशे अठराला कर्नल ऑर्थर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्याने किल्ल्याच्या दक्षिणेला आपला दारुकोट आहे, त्याखाली डोंगर आहे पोटल्याचा डोंगर. पोटल्याच्या डोंगरावरती लांब पल्ल्याच्या तोफा चढून रायगडाचा दक्षिणेचा दारुकोठा उद्ध्वस्त करून टाकला. एवढा भीषण स्फोटक घडला ना, अहो रायगड अकरा दिवस जळत होता. त्या जळण्यामध्ये जेवढं लाकडी सागवणी बांधकाम होती अकरा दिवसामध्ये जळून गेली. अहो रायगड बांधायला किती वर्ष लागले हो? चौदा वर्ष लागले. उद्ध्वस्त करायला किती दिवस लागले हो? फक्त अकरा दिवस. आता इंग्रजांना काय माहितीये, आपण तिथं तोफा चढवल्या हा रायगड उद्ध्वस्त होईल. आपलेच किल्लेदार सूर्याजी पिसाळ हे इंग्रजांना फितूर झाले, फितूरच्या साने रायगड उद्ध्वस्त झाला होता बघ. पण दादा नो, आज तुम्ही रायगड पाहायला आलात, महाराष्ट्रामध्ये महाराजांचे कुठलेही गडकोट पाहायला जा, आज या रायगडाची अवस्था ना, प्रत्येक गडकोटाची अवस्था तुम्हाला महाराष्ट्रात त्या रायगडासारखी पाहायला मिळेल. तेच तुम्ही राजस्थानला राजपूतांचे गडकोट पाहायला जा, जर का महाराणा प्रतापांचा चित्तोडगड सोडला ना तर बाकी सगळे शाबूत पाहायला मिळतात. मग त्यांचे सगळे शाबूत आम्ही आपले उद्ध्वस्त का? कारण तिथले जे राजपूत होते हे ब्रिटिशांना शरण घेतले, झुकले वाकले, हार पत्करली, भिंती वाचवल्या, माना वाकवल्या, म्हणून त्यांचे गडकोट तुम्हाला शाबूत पाहायला मिळतात. आपले मराठे कधी कोणासमोर झुकले नाही, वाकले नाही, लास्ट पर्यंत लढा दिला. गडकोटांची अवस्था अशी पाहायला मिळते. म्हणून एक म्हण म्हटली जाते की अंधाराला घाबरत त्याच्या आभाळाची साथ आहे, अंधाराला घाबरत त्याच्या आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही, मर्द मराठ्यांची जात आहे, मर्द मराठ्यांची जात आहे. कारण घासल्या विना धार नाही तरवाळीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तरवाळीच्या पातीला, आणि मराठ्यांशी वार्ता नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. म्हणून म्हणतात ना की अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता आपण एक दिवा पाहिजे या महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, त्या जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बघा आज आपण रायगड किल्ला आता पाहायला सुरुवात करणार आहोत. आता ज्या मार्गाने आपण वरती आलो ना, याचं चित्त दरवाजा नाव आहे आणि चित्त दरवाजाच्या खालून एक रोड गेलेला आहे, तिथून एक मार्ग चालवतो म्हणजे नाणे दरवाजा. हा नाणे दरवाजा शिवरायांच्या काळातला मार्ग आहे. ह्या दरवाजाचा उल्लेख कुणी केलेला आहे? जे आपण घरामध्ये मोठी राजविषयाची फ्रेम लावलेली आहे, त्या फ्रेमही सर्वांनी पाहिला असेल. एक इंग्रज आहे, रेड कपड्यामध्ये व्हाईट टोपी काढलेली आहे, राजांना वाकून मुजरा करतोय. त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झर्टन. हेनरी ऑक्झर्टन राजांच्या शिवबा राजाभिषेकासाठी रायगडावरती आला होता. ह्या रायगडावरती त्याला जाण्यासाठी त्या काळी चार तास लागले होते आणि त्याच्या रोजनिशी डायरीमध्ये म्हणजे डीबीडी डायरीमध्ये त्या दरवाजाचा उल्लेख देखील त्यांनी करण्यात आलेला आहे बघा. पण प्रथमतः येताना आपल्याला इथे समोर बुरुज दिसतो बघा. या बुरुजाचं नाव आहे खुबलडा बुरुज. इथे तोफा असायचे, पहारेकरी असायचे. इथून पहिले खूप लढा देता यायचा, म्हणून याचं नामांतर खुबलडा बुरुज करण्यात आलेलं आहे. इकडे येण्यासाठी फक्त पाऊलवाट होती, हे पायऱ्यांचा मार्ग नंतर झाला झालेला आहे बघा. म्हणजे शत्रूला जर का रायगडाकडे यायचं म्हटलं तर वाट कुठून होती? खालच्या बाजूने होती. पण शत्रूची पहिली भेट कुठे होईल? त्या बुरुजाजवळ व्हायची. इथून पहिले खूप लढा द्यायचा यायचा, म्हणून याचं नामांतर खुबलडा बुरुज करण्यात आलेला आहे. इथून लढा झाल्याच्या नंतर मग तो गडावरती एंट्री होती वरती जायला. आता आपण इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला काय लागणार आहे? हिरकणी कड्याची आपण माहिती घेणार आहोत. हिरकणी कड्याची माहिती घेतल्याच्या नंतर आपण किल्ल्याचा मेन गेट म्हणजे महादरवाजा पाहणार आहोत. महादरवाजा पाहिल्याच्या नंतर आपण डायरेक्ट मग हत्ती तलाव पाहणार आहोत. हत्ती तलाव पाहिल्याच्या नंतर आपण डायरेक्ट किल्ल्यामध्ये म्हणजे बाल्य किल्ल्यामध्ये जाणार आहोत. बाल्य किल्ल्यामध्ये गेल्यानंतर किल्ल्याची संपूर्ण माहिती ती बाल्य किल्ल्यामध्ये गेल्यानंतर सुरू होणार आहे बघा.